हॅलो नमस्कार, मी संध्या माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व गोडताईंना मैत्रिणींना शुभ सकाळ. तर इथं जवळपास आता सात वाजलेले आहे आणि छान असं निसर्गरम्य वातावरण, छान असे फुलं वगैरे आलेले आहे. तर खरं म्हणलं ना तर सकाळचं वातावरण, या फुलांचं, परत चिमण्यांचा चिवचिवाट आणि पक्ष्यांचा किलबिलाट खरंच खूप असं ऐकत बसा वाटतं आणि ह्या झाडांपासून खरंच घरात जावंसं वाटत नाही. परंतु काय करणार, सकाळी कामाची घाई असते, टिफिन वगैरे असतो आणि सकाळी मी काय करत असते, जवळपास उठल्याबरोबर फुलांनाच पाहत असते, कारण फुलांना पाहिलं का थोडंसं खूप छान वाटतं आणि दिवस पण प्रसन्न जातो. तरी या झाडांवर पांढरा मावा पडल्यामुळे खूप फुलं असे कमी झालेले आहे. त्या पांढऱ्या माव्याला काय करावं तेच सुचत नाही बघा. मोगऱ्याचे पण फुलं खूप छान येऊ लागले आता. तर जवळपास बघा मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता परवा की जी काळ्या मसाल्यातली भाजी आहे पातोड्याची, मी सांगितलं होतं लगेच व्हिडिओ अपलोड करते, परंतु मध्येच मला एक काम आलं आणि ते काम खूप अर्जंट असल्यामुळे मी दोन दिवस व्हिडिओ टाकू शकले नाही ह्या रेसिपीचा. तर म्हटलं चला आज ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. सर्वप्रथम माझे पाचशे कामं झाले, झाडून सडा रांगोळी, त्याच्यानंतर छान असा तिथं त्यांना डिकॉशन चहा करून दिला. त्याच्यानंतर माझा पण एका साईडला दुधाचा चहा ठेवला आणि चहा ठेवत असतानाच माझं इकडं काम चालू होतं मसाला भाजण्याचं. जी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एकदम साधी सिंपल आहे आणि सर्वांनाच येणारी आहे. तर त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे थोडी हरभऱ्याची डाळ, किसलेलं खोबरं म्हणजे खोबरं किसून घेतलेलं आहे, अद्रक लसूण हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि धने पावडर मी कायमस्वरूपी केलेलं असतं त्याच्यामुळे मी धने वगैरे टाकत नाही, म्हणून फक्त हिरवी मिरची, खोबरं, अद्रक लसूण, भाजलेला कांदा आणि हरभऱ्याची डाळ असा काही सगळा मसाला काढून घेतलेला आहे, छान भाजून घेतलेला आहे. आता माझा पण चहा उकळला, मी चहा घेईपर्यंत एका साईडला भात लावून देणार आहे, कारण काळ्या मसाल्याची भाजी म्हटलं ना तर बाजरीची भाकर, भात, कांदा लिंबू अजूनच छान वाटतं. आणि विशेष म्हणजे मी ह्या ज्या भाज्या काळ्या मसाल्यातल्या ज्या बनवते याला कुठल्याही प्रकारचा गरम मसाला नसतो, लवंग मिरे किंवा असा गरम मसाला आपण उन्हाळ्यात करून ठेवतो तसा काही मसाला करतच नाही मी, कारण आम्हाला दोघांना पण ॲसिडिटी वगैरे आहे, ॲसिडिटी वा वाढते, परत पोटात अंगार वगैरे होते, त्याच्यामुळं मग मी काळा मसाला काही करूनच ठेवत नसते. फक्त जे नॅचरल म्हणजे रेग्युलर जे आहे हिरवी मिरची, अद्रक लसूण, कांदा, खोबरं, डाळ, हिरवी कोथिंबीर असं काही छान असं भाजून वगैरे घेते, वाटण तयार करून घेते आणि गावाकडल्या पद्धतीने अशी छान भाजी करून घेत असते. तर जेव्हा जेव्हा आपल्याला भाजीला वगैरे काही नसतं किंवा आता महिन्याच्या लास्टला थोडंसं पेमेंट वगैरे नसतं, त्याच्यामुळं मग अशा काही भाज्या करायच्या असत्या आणि मी करते, त्याच्यात काही विशेष नाही आहे, कारण बरं वाटतं एखाद्या वेळेस अशाही भाज्या खायला. नेहमी पालेभाज्या किंवा बटाटे टमाटे हे असे खायला पण थोडासा कंटाळा वगैरे येतो, म्हणून मग कधी कधी काळ्या मसाल्यातल्या भाज्या म्हटलं का सगळेच आवडीने खातात. आणि बाजरीची भाकर पण आता सध्या बाजरी वगैरे दळलेली नाही मी, म्हणून बाजरीची भाकर करणार नाही. तर चला असो, सर्वप्रथम मी हे वाटण वगैरे छान असं त काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कढई तापायला ठेवली एका साईडला असं छान, त्याच्यामध्ये तेल टाकलं पाहिजे तेवढं. आता तेल विशेष म्हणजे मी कमीच टाकते भाजीला, दोन पाळ्या टाकते, परंतु कमी गॅस. आता तुम्ही बघतच आहे तो गॅस किती कमी आहे. खूप कमी फ्लेमवर मी भाज्या करत असते, म्हणून त्याला काय होतं असं छान अशी तरी येते. आणि लाल मिरची पावडर पण टाकते थोडीशी कलर येण्यासाठी. तर मसाला चांगला तेल टाकलं, तेल तापल्याच्या नंतर जो वाटण तयार केलेलं होतं ते वाटण मी चांगलं फ्राय करून घेतलं त्याच्यामध्ये परत एकदा, म्हणजे तो मसाला परतून घेतला. त्याच्यानंतर कोथिंबीर जी आहे ती स्वच्छ धुवून घेतली, कापून घेतली आणि त्या मसाल्यात टाकली, ते पण चांगलं फ्राय करून घेतलं. त्याच्यानंतर थोडंसं एक कप भर पाणी टाकलं. पाणी टाकल्याच्यानंतर त्या पाण्यामध्ये छान मसाला शिजू द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर पाहिजे तेवढं आपल्याला म्हणजे घट पातळनुसार आपल्या घरात मेंबरनुसार पाणी टाकायचं आहे. मी इथं दोन ग्लास पाणी टाकून घेतलं, मिक्सरच्याच भांड्यामध्ये ते विसळून वगैरे घेतलं. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं. आता ह्या भाजीला कमी गॅसवर म्हणजे कमी फ्लेमवर छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत मी इथं काय केलं, डाळीचं पीठ घेतलं. आता डाळीचं पीठ घेतल्याच्या नंतर जी कोथिंबीर होती थोडीशी शिल्लकची राहिलेली कोथिंबीर टाकली, थोडंसं लाल मिरची पावडर टाकलं, थोडंसं किंचित धने पावडर टाकलं आणि लाल तिखट आणि हळद, थोडीशी कोथिंबीर असं छान मी त्याच्यात टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ पण टाकलेलं आहे. आणि जी भाजी उकळती म्हणजे जो भाजीचा रसा आहे काळ्या मसाल्यातला तो थोडा प्लेटमध्ये थंडा करायला टाकलेला आहे. आता आपण पाणी वगैरे ॲड करूनसुद्धा हे डाळीचं पीठ भिजू शकतो, परंतु मी काय केलं, जी भाजी उकळलेली आहे, जो रसा उकळलेला आहे तोच रसा थोडासा थंड होऊ दिला, म्हणजे हाताला चटके न बसतील असं मी थोडंसं कोमट करून घेतलं आणि तोच रसा मी ह्या पिठामध्ये छान असा मिक्स करून घेतला, म्हणजे हे पीठ असं छान भिजून घेतलं. एवढी छान भाजी लागते ना, म्हणजे ह्या वड्या ज्या पातोड्या आहे ना त्या पण खूप छान लागतात, कारण आपण सगळा मसाला तयार करून भाजी केलेली असती. आणि ही जी टिप्स आहे ना ती मला माझ्या काकूने सांगितलेली आहे. काळ्या मसाल्यातल्या भाज्या कशा बनवायच्या हे सासूबाईंना शिकवलेलं आहे, परंतु पातोड्या कशा बनवायच्या किंवा त्याच्या अगोदर मी पाणी टाकून भिजवायचे, परंतु शॉर्टकटमध्ये छान अजून टेस्ट छान येण्यासाठी जी भाजी आपण बनवतो ना तीच भाजी ह्या डाळीच्या पिठात टाकायची आहे, म्हणजे टेस्ट अजूनच छान येते. ही टीप मला माझ्या काकूने शिकवलेली आहे. तर अशा प्रकारे मी ती भाजी घेऊन छान असं पीठ घट्टसर भिजून घेतलेलं आहे इथं. आता आम्ही तीनच मेंबर आहे घरात जेवायला वगैरे, म्हणून मी एकच चपाती याची छान पोळी लाटून घेणार आहे. पीठ घट्ट भिजून घेतलं, त्याच्यानंतर उंडा केला, त्याच्यानंतर पोळपाटावर छान ही पोळी जी आहे ती लाटून घेतलेली आहे. आणि पोळी लाटल्या पातळ लाटायची आहे, कारण पटकन शिजते आणि टिफिनला वगैरे थोडासा आपल्याला कमी वेळ असला तर ही पटकन होणारी भाजी आहे, असं काही जास्त वेळ जाणारा नाही आहे. तर पोळी लाटून घेतली. त्याच्यानंतर चाकूने असे छान अशा कापून घ्यायच्या आहे. तुम्हाला जसा आकार द्यायचा तसं तुम्ही आकार देऊ शकता. तुम्हाला जसं करायचं असेल तशा अशा पातोड्या करून घ्यायच्या आणि उकळी आलेल्या भाजीमध्ये सोडून द्यायच्या आणि पाच मिनटं ही भाजी छान शिजू द्यायची. आता ही अशी भाजी जी आहे ना, तर ज्या जुन्या वयस्कर बायका आहे, आता माझ्या सासू वगैरे अशा अशा खूप छान बनवायच्या, पाट्यावर वगैरे मसाला राहायचा त्याच्यामुळे. आणि माझ्या सासऱ्यांना तर अशी काही भाजी खूप छान आवडते, ती मी केलेली असो की माझ्या सासूबाईंनी केलेली असो. तर अशाच प्रकारे ही भाजी आता छान तयार झालेली आहे. त्यांनी जेवण केलं, टिफिन न्याला, समर्थाचं जेवण झालं. आता मी सुद्धा जेवते, साडेदहा झाले. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.